हॅलो. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. संकल्प हिंदू राष्ट्र अभियानांतर्गत एकत्र जमलेला सकल हिंदू समाज आणि व्यासमंचावर उपस्थित असणारे सर्व साधू संतांच्या चरणावरती विनम्र अभिवादन करतो. सगळा समाज एकत्र पाहिल्याच्या नंतर त्या ठिकाणी कधी कधी मनालाही प्रश्न पडतो, एवढे जण जर आम्ही एकत्र त्या ठिकाणी असेल तरीसुद्धा आजच्या 8 दिवसापूर्वी जे घडलं ते का घडलं, कधी कधी प्रश्न हा प्रत्येकानं स्वतःच्या मनाला एकदा विचारावा. हनुमान चालीसेच्या निमित्तानं गावागावामध्ये एकत्र जमणारा हा तरुण एका विचारासाठी आणि एकाच गोष्टीसाठी प्रेरित झालेला हा सगळा तरुण समुदाय त्या ठिकाणी फक्त एका गोष्टीसाठी एकत्र येतो, तो म्हणजे भगव्या ध्वजाच्या निशाणाखाली छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली शिकवण सकल जाती धर्माचे लोक एकत्र करून स्वराज्याची खुणगाठ बांधणारे माझे राजे, रयतेसाठी स्वतःचं राज्य, बलिदानाचे कफन बांधून घेतली स्वातंत्र्याची आण, हुतात्म्यांनो तुम्हीच लिहिले इतिहासाचे पान. असे हुतात्मे त्या ज्या वेळेला आपलं रक्त सांडून गेले, त्यांनी उभा केलेला हा महाराष्ट्र आणि त्या महाराष्ट्राच्या विचारधारेवर उभा राहिलेला हा हिंदू समुदाय, एवढ्या हिंदू समुदायामध्ये एक निजाम त्या ठिकाणी जन्म घेतो आणि तुमच्या आमच्या छाताडावर उभा राहून त्या ठिकाणी 5 वर्ष राज करतो. या गोष्टीची शोकांतिका आहे. एवढाच विचार करा, 5 वर्ष पाठीमागं गेलोत आपण, 5 वर्ष ही जी निवडणूक आत्ता आपण पाठीमागं घेतली ती निवडणूक कोणत्या पक्षाची नव्हती. निवडणूक कशाची होती? धर्माची निवडणूक होती, धर्माची. एक लक्षात ठेवा. तरी सुद्धा आमच्यातले बिना सुनता केलेले काही काही मुसलमान तिकडचे झाले, या गोष्टीची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. कारण याच्यासाठी आम्ही किती रक्त आटवलंय, इथं बसलेल्या प्रत्येकानं दिवसाचा रात्र आणि रात्र सुद्धा दिसलं नसेल, परंतु किती मोठं काम सिल्लोड सोयगाव मधल्या वारकरी संप्रदायानं केलं हे फक्त आम्हाला माहिती आहे. साहेब, मला शेवटी मोबाईल बंद करून ठेवावा लागला, कारण सगळे वारकरी आम्ही एकत्र ज्या वेळेला जमलो होतो त्यावेळेला मनाशी काय खुणगाटा बांधल्या होता आम्हाला माहिती होतं. जीवाचं रान करून त्या ठिकाणी आम्ही लढत होतो. आम्ही कोणत्या पार्टीची माणसं नाही, आम्ही कोणत्या पक्षाची माणसं नाही. कोणतीच पार्टी आणि कोणताच पक्ष वारकरी संप्रदायाचा नसतो, साधू संताचा नसतो. आमचा फक्त एकच पक्ष, हरिनामावरती लक्ष आणि धर्मावर त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करणं एवढाच आमचा एकच पक्ष आहे. आणि त्या धर्मासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी प्रयत्न करत होतो, परंतु नाविलाज आहे, आमच्यातले काही काही आम्हाला बदलता आली नाही, ही शोकांतिका आहे. जाऊ द्या, आता एकच बघायचं आहे, मागच्या वेळेला 99,000 होते, आता 1,35,000 झाले. 36,000ची बढोतरी आम्ही या वर्षात केली, पुढच्या वर्षात सुद्धा करणार आणि निश्चितच आमच्या धर्माचा माणूस त्या ठिकाणी बसवणार. हाच संकल्प आज या ठिकाणाहून करायचा आहे. मला एवढंच फक्त त्या ठिकाणी बोलायचं आहे. आता जसे एकवटले असेच एकवटलेले राहा. ते जर एकवटू शकतात, कारण तुम्हाला सांगतो, सगळ्यांनी व्हॉट्सअप बघितलं असेल, सगळ्यांनी फेसबुक बघितलं असेल, सगळ्यांच्या व्हॉट्सअपला लिस्ट आल्या मतदानाच्या. विचार करा, जिथं जिथं त्यांची संख्या जास्त आहे तिथं तिथं बहुला 8-8 मतदान पडतात. आणि आमच्या गावामध्ये स्वतः टीके लावून फिरणारे, स्वतःला पाटील म्हणणारे, हातामध्ये भगवं अहो बंधन बांधणारे जर त्या ठिकाणी आमचे होऊ शकत नसतील तर विचार करा, त्यांना पहिले आम्हाला आमच्यात आणायचं आहे, नंतर आमचा विजय त्या ठिकाणी सिद्ध करायचा आहे. हीच खुणगाठ आज या ठिकाणी बांधायची आहे. एवढीच अपेक्षा तुमच्याकडून त्या ठिकाणी करतो. आणि जे संकल्प हिंदू राष्ट्र अभियान आपलं चालू आहे, गावागावातल्या हनुमान चालीसेला जास्तीत जास्त संख्या वाढवण्याचा प्रयत्न आपला त्या ठिकाणी असेल आणि निश्चित हीच अपेक्षा तुमच्याकडून त्या ठिकाणी ठेवतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देतो. रामकृष्ण हरी. एकदा पाठीमागे सगळ्यांनी जोरदार घोषणा द्या. सियावर रामचंद्र भगवान पती महादेव की, पवन सूत हनुमान की.